भारतातून परदेशात गेलेला मुलगा शिकला, मोठा ऑफिसर झाला आणि भारतात आला. घरी जायची ओढ होती, पण कंपनीच्या लोकांनी विमानतळावरच घेरले आणि भव्य सत्कार केला. सजवलेल्या गाडीत बसवले आणि भव्य मिरवणूक निघाली. एक 5 स्टार हॉटेल समोर थांबले. साहेब आज इथं थांबा, सगळ्यांचा आग्रह. साहेब गाडीतून उतरले. आजूबाजूचे लोक फुले उधळत होते. काय सांगावं ते कौतुक. साहेब दरवाजापर्यंत आले. दरवाजाजवळ एका डोअरकीपर म्हाताऱ्याने नेहमी येणाऱ्या लोकांना मुजरा करतो तसा मान खाली घालून मुजरा केला. दरवाजा उघडला. साहेब आत शिरले आणि वीज चमकावी तसे चमकले आणि तत्क्षणी माघारी फिरले. दरवाजाजवळ आले. डोअरकीपरने खालची मान वर केली. साहेबांची आणि त्यांची नजरानजर झाली आणि दोघांच्याही डोळ्यात अश्रू तरळले. साहेब अश्रू ढाळीतच त्या डोअरकीपरच्या पायावर झुकला आणि नकळतच तोंडातून शब्द बाहेर पडले, बाबा बाबा तुम्ही इथे. आणि बराच वेळ बापलेक गळ्यात गळा घालून रडत राहिले. बाजूच्या लोकांनाही गहिवरून आले. आपल्या मुलाने परदेशी जावे, मोठे व्हावे यासाठी हा बाप नोकरी करत होता, ओव्हर टाइम करत होता, पोटाला पोटभर खात नव्हता, पण मुलासाठी पैसे पाठवत होता. तो रिटायर झाला, पैसा कमी पडू लागला, म्हणून या हॉटेलमध्ये डोअर किपरची नोकरी करायला लागला. दरवाजात कोणीही आले तरी मान खाली घालून मुजरा करायचा आणि दरवाजा उघडायचा हा त्याचा नियम ठरलेला. आणि आज तोच मुजरा त्याच्या मुलासाठी होता. आयुष्यभर दुसऱ्याला मुजरा करणाऱ्या हाताने त्याने मुलाला घडवले. मला सांगा, यात श्रेष्ठ कोण? तो साहेब की तो डोअर किपर, तो ऑफिसर की नोकर, तो मुलगा की बाप? यशाची शिखरे चढणाऱ्या प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे की आपल्यासाठी यशाच्या प्रत्येक पायरीचा दगड हा बाप असतो. तुमच्या जीवनाच्या आणि करिअरच्या इमारतीचा पाया हा बाप असतो. पाया कधी दिसत नाही, पण त्याशिवाय इमारत उभी राहू शकत नाही. हा बाप घरात कायम वेठबिगारी हमालासारखा जगतो, रात्रंदिवस कष्ट करतो. कोणी शेतात, कोणी ऑफिसात, कोणी रोजंदारीवर, तो फक्त राबत असतो. त्याच्या जीवावर मुलं शिकतात, मोठी होतात, पुढे जातात आणि त्यालाच म्हणतात, तुमच्यापेक्षा आम्ही कर्तृत्ववान आहोत, काय केले तुम्ही? आपल्या बनियनला भोकं पडू नये यासाठी स्वतःच्या बनियनची भोकं विसरणारा तो बाप, आपल्या अंगाला घामाचा वास येऊ नये म्हणून स्वतः घामाने भिजणारा बाप, आपल्याला चांगले बूट मिळावे म्हणून फाटक्या चपला वापरणारा बाप, स्वतःची स्वप्न तुमच्या डोळ्यात बघणारा तो बाप, लहानपणी आजारी पडला तर पाठीवर घेऊन रात्री अपरात्री दवाखान्यात नेणारा तो बाप, तुमचे शिक्षण पूर्ण करणारा तो बाप, पाहिजे तेव्हा पैसे देणारा ATM machine म्हणजे बाप. ज्याला बाप आहे त्याला सगळ्या गोष्टी मिळतात. बाप आणि बापाचं काळीज समजून घेतलं पाहिजे. बाप बोलेल, मारेल, शिक्षा करेल, पण आपल्या चुका सुधाराव्या म्हणून. आई चूक पदरात घेईल, पण बाप चूक सुधारायला लावेल. ज्या घरात बाप आहे त्या घराकडे कोणी वाईट नजरेने पाहत नाही, पण जिथे बापाची छाया नसेल त्या घरावर कोणीही दगड मारतं.
माझ्या एका मित्राचे वडील गेले. जिवंतपणी त्या बाप लेकांचं कधीच पटले नाही, पण जेव्हा काही दिवसांनी मी त्याला भेटलो त्यावेळी बापाच्या आठवणीनं तो धाय मोकलून रडला. ज्यावेळी वडील होते तेव्हा त्याची किंमत कळली नाही. मी कायम नावं ठेवत होतो, कधी ऐकलं नाही. पण आता ज्यावेळी जगाच्या बाजारात जातो, टचके टोमणे खातो, आज मला त्यांची उणीव भासते. आज माझे वडील असते तर असं बोलले असते, आज वडील असते तर हा मार्ग सांगितला असता. वडिलांनी काही नको करू दे, पण घराला एक आधार होता. मला जेव्हा विचारले जाते जगात श्रीमंत कोण, ज्याला आई बाप आहेत तो. जगात यशस्वी कोण, ज्याला आई बापाची किंमत कळाली तो. जगात महान कोण, ज्याने आई बापाची स्वप्न पूर्ण केली तो. आणि जगात नालायक कोण, ज्याने आई बापाला वृद्धाश्रमात ठेवले, त्रास दिला, छळले तो नालायक. मेल्यावर मेलेल्या आईबापाच्या मड्यावर सगळेच बोंबलून रडतात. खरा पुत्र तो जो जिवंतपणी त्यांची सेवा करतो. मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, पण हा चमत्कार वगैरे काही होणार नाही, पण समाधान मात्र नक्की मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.